Diwali स्पेशल असा मसालेदार टेस्टी कुरकुरीत हा पोह्यांचा चिवडा. मी आम्रपाली, Amrapali recipe YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मग चला आता लागूया रेसिपीला. सात आठ लसणाच्या पाकळ्या, थोडीशी जिरी, थोडीशी ओवा आणि थोडंसं पाणी याची आपण मिक्सरला पेस्ट करून घेतली आबडधोबड. दोन चम्मच तांदळाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ, अर्धा चम्मच हळद आणि एक चम्मच मीठ, चवीपुरतं मीठ वापरलेलं आहे. आणि हे जिरं ओवा लसणाचे पेस्टमध्ये बेसन पीठ या पाण्यात आपण एकजीव फेटून घेतलं आणि सोऱ्याच्या साहाय्याने आपण ही तेलामध्ये शेव आपण तळून छान घेतलेली आहे. बघा, अजिबात मऊ पडत नाही तांदळाच्या पिठामुळे ही बेसनाची शेव. आता लागणार साहित्य: अर्धा किलो पोहे, सुहाना मसाला, शेंगदाणे, डाळवं, पोहे सॉरी आणि कढीपत्ता आणि लसण आणि पोहे इत्यादी लागणार साहित्य. तेल गरम करत ठेवलं होतं. बघा किती छान असे पोहे फुलून छान वर येतात आणि असा कुरकुरीत हा चिवडा तयार होतो. आपण सर्व पोहे तळून घेतलेले आहेत तेलामध्ये. आता लागणारं दुसरं साहित्य, एक वाटी डाळवं, हे बघा छान रंग येईपर्यंत त तेलात तळून घेतलं. एक वाटी शेंगदाणे, तेही छान रंग येईपर्यंत तळून घेतलं आणि अर्धा वाटी लसण आबडधोबड कुटून तेही तळून घेतलेलं आहे आणि कढीपत्ता तेही तळून घेतला. चार चम्मच जिरी हेही तेलात तळून घेतले. आता हे लागणारं साहित्य होतं, हे तळून घेतलं. आता मसाले, चला दोन चम्मच तेलामध्ये मी दोन चम्मच चिवडा मसाला, दोन चम्मच मिरची मसाला, अर्धा चम्मच हळदी पावडर आणि दोन चम्मच मीठ हे तेलात छान रंग येईपर्यंत तेलामध्ये मी परतून घेतलेलं आहे. आता हे पोहे आणि सर्व साहित्य तेलात तळून घेतलेले हे साहित्य आपण या मसाल्यात ॲड करूया. आता हे सर्व साहित्य या मसाल्यात एकसारखे परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम बंद नाही करायची. हा चिवडा पोह्याचा कुरकुरीत आणि टेस्ट, सकाळी नाश्त्यात खा, दुपारी कधीही खा, असा चिवडा खूप छान टेस्टी, मसालेदार आणि कुरकुरीत आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईकसुद्धा. हा बघा, आपण या मसाल्यात हे साहित्य एकसारखं परतून घेतलं आहे, गरम करून घेतलेलं आहे. आता याला रंगही छान आलेला आहे बघा.
तुम्ही कधी बनवला का असा चिवडा हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि नसेल बनवला तर ही रेसिपी नक्की तुम्ही घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आता हा चिवडा तयार झालेला आहे. यामध्ये आता आपण बेसनाची शेव आपण करून घेतली होती ती सर्व यामध्ये आपण ॲड करून घेऊया, जेणेकरून या चिवड्याला अजून टेस्ट वाढेल. आणि हा चिवडा इतका खरं खूप टेस्टी झाला. दिवाळीच्या फराळामध्ये सर्व साहित्य गोड असतात, त्यामुळे हा चिवडा आणि भाकरवडी खमंग आणि थोडीशी मसालेदार आणि झणझणीत झालीच पाहिजे, त्यामुळे हा चिवडा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हा खूप छान झाला, मसालेदार आणि कुरकुरीत आपला चिवडा तयार झालेला आहे. आता आपण एका डब्यामध्ये भरून ठेवूया.